आंब्याचा गोडसर सुगंध आणि केशरची सुवासिक छटा लाभलेला मोदक. इथे आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आता आपल्याला मँगो केशर मोदक बनवायचे आहे. त्यासाठी मी इथे एक टेबलस्पून तूप टाकून घेते. आता हे तूप मेल्ट झाल्यावर आपल्याला हाफ टेबलस्पून खसखस टाकून घ्यायची आहे. इथे मी खसखस टाकते. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान तळलं जातं खसखस आणि त्याची चव चांगली लागते. आता इथे छान खसखस ही परतून झालेली आहे. आपल्याला एक कपच्या मापाने इथे बारीक केलेलं खोबरं घ्यायचं आहे. ओलं खोबरं आहे हे. हे मी साधं आपले तुकडे करून मिक्सरलाही लावून घेतलेले आहे. तुम्ही विळीवर हे खवून पण घेऊ शकता. मी गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे. आता या कमी फ्लेमवर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव चांगली लागते. इथे मी एक कप खोबरं घेतलं होतं, त्यासाठी मी अर्धा कप गूळ घेते. हा सेंद्रिय गूळ आहे. तुम्ही कोणताही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो गूळ घेतला तरी पण चालतं. आता आपल्याला गूळ वितळेपर्यंत हे छान परतून घ्यायचे असं. इथे आपल्याला एक टेबलस्पून मी इथे थोडं दूध टाकून घेते, त्याने हे मिश्रण छान मऊ होतं आणि गूळ पण हा लवकर विरघळला जातो. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण हे कमी जास्त असं करू शकता.
इथे मी सारणात एक टेबलस्पून मँगो क्रश घालून घेते, कारण ह्या दिवसात आहे ना मँगो हे अवेलेबल नसतात. तुम्ही ना उन्हाळ्यामध्ये जे हापूस आंबे येतात ना त्याचा पल्प काढून आहे ना तो छान असा डीप फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, म्हणजे असं टाकायला उपयोगी पडतं. पण काय झालं ना यावेळेस माझा तो संपून गेला, त्याच्यामुळे मला इथे क्रश वापरावं लागलं.
मिश्रण हे ड्राय व्हायला लागलंय. आपल्याला त्यात आता एक मोठा टेबलस्पून मिल्क पावडर घ्यायची आहे, म्हणजे त्याची चव छान खव्यासारखी लागते आणि हे मिश्रण पटकन असं घट्ट होतं. जर तुम्हाला हे विक्रीसाठी मोदक करायचे असतील तर कॉस्ट बसण्यासाठी तुम्ही इथे एक मोठा टेबलस्पून आपले तांदळाची पिठी पण वापरू शकता. परतून झाले कसं ओळखायचं, ह्याला रस बाहेर येत नाहीये, आपल्याला जास्त पण ड्राय करायचं नाहीये, असं थोडं रसाळ ठेवायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे. हाफ टीस्पून विलायची पावडर टाकते आणि छान हलवून घेते. गॅसची फ्लेम बंद करून हे टाकायचं आहे, म्हणजे त्याचा सुवास तसाच टिकून राहतो. आता हे मिश्रण आपण थोडं गार होण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण उकड काढून घेऊया तांदळाची.
इथे आता आपल्याला मोदकाची उकड काढून घ्यायची आहे.
त्यासाठी मी एक वाटी इथे पाणी उकळायला ठेवते. हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा टेबलस्पून इथे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पारीची चव पण खूप छान लागते. त्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी आता बारीक केलेली आहे.
इथे आता आपण दोन तीन काड्या या केशरच्या टाकून घेऊया. त्याने काय होतं ना मोदकाला खूप छान सुरेख असा कलर येतो. मँगोचा क्रश टाकून घेऊया.
हे छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आपलं पाणी छान उकळलेलं आहे. यात आता आपल्याला ही सर्व पिठी घालून घ्यायची आहे तांदळाची.
जेवढं पाणी तेवढंच पिठी आपल्याला घालायची. हे छान हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता केशरचा खूप छान आणि मँगोचा खूप छान कलर ह्याला उतरलेला आहे. हे जे आपल्याला उकड काढून घ्यायचे.
ही तांदळाची पिठी मी कशी बनवली, एक ग्लास इथे मी आंबा मोहर आणि एक ग्लास इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे.
छान आता मिक्स झालंय. ह्याला आपल्याला पाच मिनिटं गॅस बंद करून झाकून ठेवायचे, म्हणजे हे पीठ छान मऊ होतं. ह्याला आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया. पाच मिनिटं झालेले आहेत. आपली छान ही उकड शिजलेली आहे छान. आपण आता हे आपल्याला एका परातीत काढून छान मळून घ्यायचंय. हे आपण आता एका मिश्रण परातीत काढून घेऊया सर्व.
आंबा मोहर तांदळाला ही छान चव असते आणि इंद्रायणी तांदळाला चव तर असतेच, पण त्याला एक सुगंधी वास पण असतो आणि चिकटपणा पण असतो. म्हणून मी इथे दोन्ही तांदूळ समप्रमाणात घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसारही कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही तुमची कशी उकड तुम्ही काढता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
गरम असतानाच आपल्याला मळायचं, ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे, कारण गार झालं ना त्याच्या गाठी होऊ शकतात. इथे आपले पीठ छान हे मऊ झालेलं आहे. आता हे जे आपण मोदक वळायला चालू करूया. इथे आपलं सारण तयार आहे आणि हे पीठ पण तयार आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला असं प्रेस करून हे जी पारी बनवायची आहे, असं थोडं पाण्याचा हात घेऊन आपल्याला अशी पारी पातळ बनवायची आहे. ही दोन बोटांच्या बोटाने हे चिमटवायचं आहे असं. कोणी सात करतं, कोणी या पाकळ्या एकवीस करतं, कोणी अकरा करतं. खालपर्यंत आपल्याला असं हे प्रेस करायचं आहे. थोडं पाण्याचा हात घेतला तरी पण चालेल किंवा तुपाचा हात थोडा घेतला तरी पण चालेल. सारण असं आपल्याला आतमध्ये प्रेस करून हे वरती असे हे बोटं घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे तोंड. आता असं आपल्याला मोदक तयार करायचा आहे. एक्स्ट्राचं जर वरती पीठ आलं असलं तर ते तुम्ही काढून घ्या. सर्व प्रकारे आपल्याला असे हे मोदक करून घ्यायचे आहेत. आता मोदक तयार झाला ना, आपल्याला ह्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते चवीला पण चांगले लागतात आणि चांगले उकडले जातात. तुम्ही पाण्यात पण डीप करून घेऊ शकता, पण इथे मी तूप लावून घेते. गेल्या वेळेस तांदळाच्या पिठाचा आपला प्लेन मोदक दाखवला होता तेव्हा मी पाण्यात डीप करून घेतलं होतं. आता मी तूप लावून घेते. सर्व आपल्याला असे मोदक हे तयार करायचे आहेत. आपण या पिठात केशर टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता खूप छान इथे केशर आलेलं आहे. दिसायला पण ते खूप छान दिसतं आणि त्याचा कलर ते अजून पण सोडतंय. आता असे आपल्याला ह्याची पारी बनवून घ्यायची आहे. ह्याच्यात आपल्याला भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे.
अलगद हे आपल्याला आता असं क्लोज करायचं आहे. हे असं मिटत आलं ना मग आपण असं या तीन बोटांनी असं वरती ह्याला टोक काढून घ्यायचं आहे, नाक काढून घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर हे खाली असं प्रेस केलं ना ह्या पाकळ्या चांगल्या अशा फुलून येतात. तुम्ही बघू शकता मी खालच्या हाताने पण अशी दाबते त्याला. मोदक आपला तयार आहे. मोदक उकडून घ्यायचे. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर ते टाकलं तरी पण चालेल. इथे आपल्याला सर्व असे मोदक ठेवून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला आता एक छान केशर अशी काडी लावून घ्यायची, म्हणजे ते छान दिसतं आणि त्याचा कलर पण छान उतरतो. आपल्याला हे सगळे मोदक आता छान उकडून घ्यायचे पंधरा मिनिटासाठी.
गणपतीला अर्पण करण्यासाठी खास आंबा केशर मोदक इथे तयार आहेत. मला माहिती आहे गणपती बाप्पाला हे मोदक नक्कीच आवडणार, पण ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा एका खास नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत
गणपती बाप्पा मोरया.